Hi friends, welcome to my new vlog. तर आज आहे संडे आणि म्हटलं की आज ब्लॉग सुरू करावा, कारण खूप करावं करावं म्हणण्यात राहून जातं आणि परत असं होतं की काय शूट करावं ह्याच्यामध्ये. तर आज अंशूने केलेला आहे ड्रॉइंग खूप सुंदर, कारण मी पाहत होते TV, त्याच्यामुळे त्याला काय करावं सुचत नव्हतं, म्हणून त्यांनी केलेली आहे ड्रॉइंग. कोणती केलेली आहे थांब दाखवू आपण ना, थांब उजेडात येऊ दे जरा इकडे, असं इथं दाखव सोप्यावरती. हर्षू आणि हे गेलेले आहेत आमच्या गावाकडे टाकळीला. आमचं गाव नाही वाटतं, दुसरी एक टाकळी आहे, तर तिथे आहे कीर्तन, जे की गुरूंचं बाबांचं, तिथं गेलेले आहेत ते. मी आणि अंशूच आहोत घरी. खाली ठेव इथं. आणि तर अंशूने केलेलं आहे आज खूप सुंदर अशी ड्रॉइंग, न म्हणता केलेली आहे त्यांनी. तुम्हाला दाखवते, हे पहा किती सुंदर केलेली आहे. हे पहा अंशूनी ड्रॉइंग, कलर्स दिलेले आहेत. हे पहा कधी मी अंशू मी दाखवणार होते, पण मी व्हिडिओ एडिट करत होते म्हणून तेव्हा काही मी अंशूचा व्हिडिओ घेतलेला नाहीये. अंशूला करायची आता आंघोळ आणि मलाही करायची आहे. कधी मी अंशू, आम्ही चहा आणि पाव घेतलेला आहे. आता आज आम्ही दोघंच आहोत, तर काय जेवायला करायचंय? <laughs> ब्रेड. अंशूच्या बुबूचे हाल, कारण अंशूला ना हा बुबू एवढा आवडतो खरंच. किती लहान, 2-3 वर्ष, 3 वर्ष झालं, 3-3.5 वर्ष झालं याला घेतोय तो, आणि हेच घेतोय. भरपूर दुसरे टॉईज वगैरे आहेत, ते बघा तिथे ठेवलेले आहेत मी वर. आणि एक आहे दुसरा छोटा टॉईज, पण तो काही घेत नाही. दुसरा बुबू आण बर जा, दाखवू आपण, बेडरूम मध्ये आहे, पळा. आणि सध्या पाहायला त्याला लावून दिलेले हे मूवी कार्टूनची, कारण ना तो मग ते कार्टून वगैरे पाहत नसला ना मग तो रील्स वगैरे पाहतो यूट्यूबच्या जास्त करून, म्हणून त्याला एक मूवी लावून दिलेली आहे.
करायचं.
का हर्षूचीच आहे हे, ते करून घेतला होता. ते नको लावू. हे एक भुबू आहे, तर ह्याला कसलंच घेत नाही अंशू, कसलंच. किती सुंदर आहे, मीच आणलेलं आहे हे, अंशू खेळेल म्हणून. है ना अंशू?
नाही, माझं मी दोन दोन घेऊन
धर याला असं असं धर.
1 2 3 4 4 आहे, 4 मी बुबू घेऊन झोपतो.
हा थांब, टीव्हीचा आवाज कमी करते. फोर बुबू घेऊन झोपतोस?
हा, 1 2 3 4.
इकडे हे काय कुठे गेले, घेतले वाटतं त्यांना, घेतलेलं आहे बुबू. आता हे पहा, हे एक बुबू आहे छान, किती सुंदर आहे, क्यूट अंशू सारखंच, पण ह्याला काही घेत नाही. आता हे आणणार आहेत असलंच एक छानसं बुबू. आणि एक अंशूला हे बुबू लय आवडते. मी खूप असं उसवलेलं वगैरे होतं बरं का, मी ह्याला शिवलेलं आहे, आणल्या आणल्याच हे केलेलं होतं, उसवलेलं होतं, हे सगळं मी स्टिचेस वगैरे केलेलं. पण आता हे एवढं खराब झाले ना पूर्ण, ज्याच्यामधले म्हणजे जे काही कापूस वगैरे आहे ना ते निघायला लागलेलं आहे. शिवल्यानंतर होतं हे आणि भारी, पण नाही आता दुसरंच आणायचं आहे. इथं मी अंशूचं ना ए सुद्धा काढलेलं होतं, हे पहा अंशू A for Anshu <laughs> काढलेलं होतं. आणि हे अंशूला एवढं आवडतं, हे भुबू एवढं आवडतं, माहिती नाही कसं काय एवढं आवडते की. अंशूचं फेवरेट भुबू आहे ना अंशू? अंशू, का बरं आवडते तुला हे भुबू, सांग बरं.
चला की मला मला
हं? का बरं आवडते?
कापड की.
हां, का बरं?
मला चॉकलेट देते ना म्हणून.
कधी देते तुला चॉकलेट? पप्पा देते चॉकलेट तुला. तसं करू नये. सोडा आता. अंशू हे घेणार आहे, हे छोटूवाला बुबू घेणार आहे आता. अंशूला नवीन नाही आणायचं आहे ना, छोटूवाला घेणार आहे बुबू, है ना अंशू? हं?
फॅन बाकी है.
काय?
फॅन तो बाकी है.
काय बाकी आहे?
फायनल बाकी है.
फायनल बाकी आहे. हां, बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मी कुठं
ठीक आहे, दिसायलाच तू. चला चला, आपण भेटूया. हे बघा आमचा पांडा गोरीला. हे मी करत आहे अंशूसाठी सँडविच, जे की एकदम साधा आणि सिंपल आहे. खूप साधं सिंपल आहे, कारण ब्रेड होता आणलेला, 2 दिवस झालं बघा. आणि ते अंशू परत करतोय थोडाफार स्टडी, होमवर्क, जे की मी असंच घेते त्याला, कारण TV खूप बघायला आहे म्हणून. आणि इथं फक्त हे मेयोनीज लावलेलं आहे मी, बाकी काहीच लावलेलं नाही आहे, कारण काही नाही आहे. आणि चीज तर नाहीच आहे, तुम्हाला म्हटलं होतं चीज संपले म्हणून, तर त्याला आता असंच देणार आहे खायला. खूप सुंदर लागतं बरं का, मुलांना असं खूप आवडतं चीज वगैरे पण. पण आता सध्या काही चीज नाही आहे, कारण चीज आणली होती पण ती खराब झाली होती म्हणून मी दिली आहे, टाकून दिली ती. ओ.
X for X-ray.
X for नाही, माझं चुकलं. एल झाल्यानंतर काय येतंय?
नाही माहित नाही.
एल एम येते, एम, एल एम एन. अंशूला सँडविच देणार आहे मी. अंशूसाठी खूप सुंदर केले बरं का मी सँडविच, एकदम छान केलंय बघा, हे बघा. आणि हर्षूचे पप्पा आणि हर्षू आले नाहीत. मी अंशूचं आणि माझा जुगाड करते काहीतरी, कारण रात्री परत खिचडी वगैरे करता येईल. आणि अंशू खूप TV बघितलेला आहे, आता करतोय स्टडी. जे काही त्याला मिसिंग वगैरे नंबर्स येत नाहीत ना, ते घेते मी त्याच्याकडून करून. डब्ल्यू इरेज कर, त्याला थोडं चुकायला लागले. चला, इथे सँडविच रेडी आहे अंशूचं. एकदम साधं सिंपल, काहीच नाही, फक्त मी मेयोनीज लावलेला आहे ह्याला. एकदम साधं आणि सिंपल, कारण अंशूला असं बिन तसं बी काही आवडत नाही आतमध्ये.
काय करणार?
काय झालं? छान आले हो का अंशूची? बघा किती सुंदर केलंय बघा बरं अंशूने. A for Apple. आता इथं एल काढलेला आहे, एल झाल्यानंतर इथं एम येते, ते काढ बनायलो. काय चुकलं माझं?
चला, मी तर आता त्याला भूक पण लागली, थोडं चिडचिड करायला. इथे फायनली झालेलं आहे सँडविच. Wow, crispy crispy. जरा चला सँडविच खावा. हां, ती बरोबर आहे, ती इरेज करू नको, ती बरोबर आहे. इथलं इरेज करायचं होतं, हे बरोबर होतं सगळं. हे सँडविच खा. दादाला नाही, अंशूला सँडविच. वाव, अंशू सँडविच. पोळायले हळू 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 पोळायले पोळायले. थांब, कट करून देऊ, देऊ का? कट करून देऊ. हं? पोळायले. चला, अंशूला केलेलं आहे. आता आणि एक करू ना, दोन करू ना सँडविच? दोन झालं की झालं.
आणि ते मी कर.
मी पण हेच खाऊन घेणार आहे आणि कट करून देते त्याला सँडविच. लागायले, छान लागायले सँडविच.
एक नंबर.
एक नंबर. बर, खा. अंशूला कट करून दिले मी ट्रायंगलमध्ये. हे बघा, अशीच पेन्सिल ठेवला ह्याच्यामध्ये. असं कट करून दिले ट्रायंगलमध्ये. खायला पण सोपं जातं मुलांना. आणि अंशूला तर खूप आवडतं असं, है ना? सँडविच तर खूप आवडते बरं का अंशूला. फक्त मधी काही टाकायला पाहिजे नाही, बाकी एकदम साधं सिंपल. त्याला पोहे, उपमा सुद्धा अशा प्रकारेच आवडतो. चला, खूप भूक लागली, खाऊन घ्यावं, मग बघूया पुढचं काय होईल ते. करतेच तुमच्यासोबत शेअर मी. आलो आम्ही ज्वारी चाळायला. नुशा झाल्यात बघा, कबुतरांनी खाल्लेत, भरपूर खाल्लेत.
कबूतरने कसली खाल्ली?
ही आहे माझी चाळायची चाळणी बी आणले. ए, तसं चढ नको, खाली उतर. 4 वाजले तून तिथे, पण सगळी सावली आली माझ्या ज्वारीवरती. हे पहा. चला तर मी चाळून घेते ज्वारी. कबूतर फिरायले तिकडं.
शेवट पास केले इथले मी.
हा,
इथले जवळ होतो.
पार केले.
हा.
चला, मी चाळते ज्वारी. आपलं टोपलं कुठं आहे?
इथले जवळ पास केले.
चला, मी घेते ज्वारी चाळून. टोपलं माझं आहे आतमध्ये. आणि हे बघा, इथं मेथी वगैरे लावलेली आहे. मेथी ही झाडं कशाची आहेत माहित नाही मला, पण बघा हे सगळं छत आमचं पूर्ण. आणि माझी सुंदर झाडे इथं आहेत, जे की एवढे एकच आहे. मी पडणार होते आता ह्या टायराला अडकून. इथे आलेले माझे एवढे एकच बिचारा झाड आहे. हे एक मनी प्लांट आता फुटायले.
मम्मी, तू काय जेवण घाली होतीस ना?
हे भाज्या कोणत्या आहेत नाही माहिती. ही तेवढं आली
आणि आम्ही आपण तळाला गेलतो ना, आणि इथे वाट साडे कबूतर झाली.
मेथी आणि हे आहे कोथिंबीर. बाकी काय आहे नाही माहित.
आणि दादा म्हणून बोललो भेलो, सगळेच कबूतर इथंच थांबले होते.
बर, कबुतरांना ज्वारी खायला टाकल्यानंतर त्यांना खायला कुठे नाही ना. चला, माझं टोपलं आहे इथे. मी घेते टोपलं आणि करते ज्वारी चाळते. चला, अंशू फिरायला लागलाय तिथे. आम्ही जेवण केलं आणि वर आलो डायरेक्ट. ऊन पण खूप मस्त पडले है ना अंशू? उन्हाला चाळ ज्वारी.
फक्त काय सुनाले काली काली.
चला चला. पाणी जे की नुशाना जिवंत आहेत आणि पळू नये म्हणून. हे बघा कसे किती दिसायलात नुशा, नसता अशा चालायला लागलं ते बघा. इथे ज्वारी आहे आणि तिथे अंशूचा चाललाय खेळ आणि मी चाळायले. इथं आहे चाळणी, हे झालेले चाळीतलं. जर अशा नुशा झाल्या ना तर पाणी घेऊन अशा चाळायचं बरं का. कशात गव्हात म्हणा ज्वारीत म्हणा नुशा झाल्या ना असं चाळायचं पाणी घेऊन, कारण ते दुसरीकडे जात नाही आहेत म्हणून. हे बघा अंशू.
बस.
हा मी दिसायलो.
हा.
हा आता कर.
जेवारी बी दिसले.
हा
जेवारी बी दिसले.
ज्वारी बी दिसायले.
हा.
बर चाळायचं सांग बरं, तू ब्लॉगिंग कर बरं. असं चाळायचं म्हणा, नुशा झाल्यास असं चाळायचं म्हणा पाण्यात घेऊन, पळत नाहीत नुशा.
मला येडू करायला येत नाही.
हे ना बर आणा. फायनली अंशू हर्षू आलेला आहे आणि इथं करतोय होमवर्क राहिलेला. आणि चला आम्ही काही गेलो नाही कृष्ण मंदिरला कुठेच, मी आणि अंशू घरीच होतो. हे आले उशिरा. आता मी होमवर्क घेते. हा हर्षूचा खूप राहिला पेंडिंगमध्ये खूप. आणि ह्या ब्लॉग मी इथेच एंड करते. चला खिचडी केलेली आहे मस्तपैकी, एकदम छान वास यायला, तर ती खायची आहे आता आम्हाला. अंशू ये इकडं, अंशूला विचारू आपण. हां अक मी ब्लॉग शूट करायलो. बोल, बोलायचं तुला?
Hi guys.
Hi guys
तुम बोलायला
बोल, बोलायला ना. चला अंशू बोलायचं नाही म्हण, त्याला मोबाईल बघायला वाटायला मला. चला तर मी माझ्या ब्लॉगला आज इथेच एंड करते आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. घरचाच होता, काही जास्त म्हणजे नव्हतं, जे की झालंय दिवसाभराचं तेच मी सांगितलेलं आहे. थांब जरा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स.